दहशतवाद्यापेक्षाही क्रूर असणारा हा वाल्मिक कराड. परळीमध्ये वर्षभरात 105 मर्डर होतात, काही सापडतात तर काहीच ओळखू देखील येत नाहीत. असा हा क्रूरतेचा मानसिकता असलेला वाल्मिक कराड आणि त्याची लाभार्थी टोळी. अण्णाच्या नावानं दान पावलं करायचं, अण्णाच्या नावानं पैसा उकळायचा, अण्णाच्या नावानं आता जोगा मागायचा, अशी एक पोस्ट सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. भव्य दसरा मेळावा आपल्या सर्वांनी फुल ना फुलाची पाकळी देऊन आपल्याला असे मजकूर दिसले असतील. त्या बॅनरवरती धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, महंत असे यांचे फोटो, एकीकडे भगवान बाबांचा फोटो, ही पोस्ट आणि त्याच्या खाली नाव आहे संदीप तांदळे नावाच्या व्यक्तीची. भव्य दसरा मेळाव्यातून आपल्या अण्णाच्या नावाने पैसे उकळणारे हेच लाभार्थी टोळी. आणि जेव्हा ही पोस्ट व्हायरल झाली तेव्हा ते म्हणतात आमचा याच्यामध्ये काही संबंध नाही. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली तेव्हाही असंच म्हणाले आमच्या याच्यामध्ये काही संबंध नाही. परंतु ही पोस्ट व्हायरल होण्याआधीच वाल्मिक कराडचा पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांच्या दसरा मेळाव्यात खुलेआम ह्या वाल्मिक कराडची पोस्टर झळकले बरं का. परंतु हे एवढ्यावर थांबले नाही आणि आता हेच सध्या सोशल मीडियावरती वाल्मिक कराडच्या नावाने पैसे उकळणे, महाराष्ट्रभर वाल्मिक कराड यांचे समर्थक असणारे यांच्याकडून पैसा जोगवा मागायचा आणि कुठेतरी वाल्मिक कराडच्या टोळीला अजून बळ द्यायचं, हे मात्र महाराष्ट्रामध्ये योग्य नाही, असे संतापाची लाट सध्या आपल्याला पाहायला मिळत असेल. तर मंडळी, मागच्या काही दिवसापासून वाल्मिक कराड हा जेलमध्ये आहे आणि त्याच्या नावाने असे पैसे उकळणे हे योग्य आहे का? नेमकं बाळा बांगर काय म्हणाले होते, तुम्ही एकदा ते नक्की ऐका.
बॅनर व्हायरल केलेला आहे व ते स्कॅनर टाकलेलं आहे व वाल्मिक कराड संघटना मजबूत करण्यासाठी आर्थिक सहाय्य मदत मागत आहे. तो तांदळे नामक नावाचा गुंड आहे. त्याच तांदळे नामक नावाच्या गुंडाने एक महिन्यापूर्वी मला, जितेंद्र आव्हाड साहेबाला व सुरेश धस साहेबाला जीव मारण्याच्या धमक्या दिलत्या. त्यावेळेसच आम्ही बीडच्या पोलीस अधीक्षक साहेबांना हा सर्व प्रकार सांगितला होता. एवढंच नाही तर आम्हाला खुलेआम जीव मारण्याच्या धमक्या दिलत्या सोशल मीडिया व्हिडिओ टाकून.
ही लाभार्थी टोळी मात्र धनंजय मुंडे आणि पंकज मुंडे यांची आमदारकी घातल्याशिवाय काय राहणार नाही. धनंजय मुंडे यांचं या लाभार्थी टोळीमुळेच मंत्रिपद गेलं हे देखील त्यांना चांगलंच माहीत आहे. परंतु अशा वागण्याने त्यांच्या समाजाला आणि त्यांच्या मंत्र्यांना डाग लागल्याशिवाय अजून देखील राहणार नाही. ही लाभार्थी टोळी जेव्हा महाराष्ट्रामधून नायनाट होईल तेव्हा जातीवाद आणि गुन्हेगारीचे समर्थन कमी होईल. तुम्हाला काय वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा.